तर मित्रांनो, मी सुदर्शन कुमगोंडा पाटील, मुक्काम पोस्ट नेज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या शेतामध्ये थंडीसाठी कलिंगडाचं पीक निवडलं आहे आणि त्यासाठी ऑर्डर कंपनीचं जे विजय आणि व्हरायटी, दोन व्हरायटी आहेत, त्यापैकी विजय ही जात थंडीसाठी उत्तम अशी आहे आणि ती लागवड मी माझ्या शेतामध्ये करायचं ठरवलं. साधारण ऑक्टोंबर 27 तारखेला मी कलिंगडाची लागण केली आणि अंतर साधारण 4.5, 4 बाय 1.5 ह्या पद्धतीनं लावण करून साधारण 8.5, 8 ते 8,500 रुपये मी बसवलेत. 50 55, 50 गुंठेपेक्षा जरा कमी क्षेत्र आहे आणि साधारण रोपांची वाढ बी चांगली झाली. आळवणी, फर्टिगेशन वेळोवेळेला करून चांगल्या पद्धतीने उत्पन्न आतापर्यंत आले आणि साईज पण चांगली आलेली आहे. आत्ता ह्या घडीला साधारण 65 दिवस आता पूर्ण झालेत प्लॉटला माझ्या आणि हार्वेस्टिंगला आता प्लॉट आलेला आहे काढायला. साधारण एक नंबर गोडी पण इतकी चांगली आली आहे, एक नंबर, आणि साईज पण चांगली आली आहे. आणि थंडीच्या मानानं वातावरण सगळं ढगाळ आणि सदा कधी उष्ण असल्यामुळं वाढीवर जरा परिणाम झाला त्याचा आणि साधारण बऱ्यापैकी चांगलं उत्पादन, साधारण एकरी साधारण 25 टनापर्यंत उत्पादन निघते ही अपेक्षा आहे आणि चांगला रेट पण मिळाला आहे आणि चांगला आहे. विजय ही व्हरायटी शेतकऱ्यांनी निवडावी. आता हार्वेस्टिंग चालू आहे कलिंगडीचं, गाडी भरायची चालू आहे. गाडी आता मुंबईला चालल्या. आता एक फर्स्ट गाडी तर भरायची चालू आहे. साधारण एक 2 ते 3 गाड्या माल निघेल असं अपेक्षा आहे आणि साधारण आता यावर्षी चांगल्या पद्धतीने उत्पादन निघालेलं आहे आणि सगळ्यांनी आणि सर थंडीच्या दिवसात जो त्याला क्वालिटी आणि कलर, म्हणजे आत कलर एक नंबर आलाय त्याला, गोडी पण आणि छान आहे एक नंबर. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मी विजय व्हरायटी निवडले. गेल्या वर्षी विराट होती माझी जात, ती गेल्या वर्षीचं मी उत्पादन घेतलं, उन्हाळ्याच्या हंगामाला होतं आणि ह्या वर्षी थंडी म्हणून मी विजय व्हरायटी निवडली. त्याच्यानंतर आता नवीन एक प्लॉट करतोय मी, तो पण मी आता विजयच लावणार आहे. आणि त्याच्यानंतर एक छोटा एक प्लॉट करणार आहे 1 एकराचा, तो मी Ardour Seedsचं विराट म्हणून जात आहे ती उन्हाळी, ती व्हरायटी निवडणार आहे आणि निवडली मी ती आणि ती ऑर्डर दिली मी आता आणि लागण करणार आहे. शेतकऱ्यांनी विजयी व्हरायटी निवडावी आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यावं. महत्त्वाचं म्हणजे रोगाला बळी पडत नाही आहे. चांगलं व्हायरसचं फळं आता मला कुठं दिसलं नाही आहे माझ्या प्लॉटमध्ये. शक्यतो करून प्रत्येक वेळा कसं व्हरायटीचं जरा व्हायरसवर जरा लई म्हणजे व्हायरस शेतकऱ्यांना दमवतो रोग आणि रोगाला बळी न पडणारी चांगली जात व्हरायटी आहे विजय आणि व्हरायटी Ardour Seedsचं. शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं ते निवडावी. नमस्कार.